नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. ना कोणतीही क्रीम किंवा ना पार्लरला जाता घरातीलच वस्तूंचा वापर करून नको असलेले केस फक्त चुटकीसरशी काढण्याची एक पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी इथं आपल्याला लागणार आहे एक छोटंसं भांडं. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी इथं 3 चमचे दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कच्चं दूधसुद्धा घेऊ शकता आणि कच्चं दूध नसेल तर तुम्ही इथं कोमट दूधसुद्धा घेऊ शकता. 3 चमचे दूध घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी 2 चुटकी इतकी हळद पावडर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी इथं 2 चमचे साखर टाकून घेतलेला आहे. सर्व साहित्य एकाच चमच्याने इथं मोजून घ्यायचं आहे. पॅनमध्ये हे सर्व साहित्य टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसवरती इथं आपण हे पॅन इथं ठेवायचं आहे. आता छानशी अशी उकळी येऊपर्यंत हे छान असं मिक्स चमच्याच्या मदतीने करून घ्यायचं आहे. कुठलाही त्रास न होता किंवा वॅक्स न करता घरच्या घरी नको असलेले केस काढण्याची ही पद्धत आहे. तुम्ही सुद्धा एकदा उपाय हा करून बघा. तर इथं बघू शकता या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि छान अशी बघू शकता फेस देखील याला आलेला आहे. अजून 1 ते 2 मिनटं चांगलं असं हे शिजवून घ्यायचं आहे. 1 ते 2 उकळी आल्यानंतर ना गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा भरपूर असं घट्ट हे मिश्रण झालेलं आहे बघा. आणि ज्या काही वस्तू आहेत ना त्या फक्त आपल्या घरामध्येच अवेलेबल असतात, त्याच वस्तूंचा आपण इथं वापर करणार आहोत. तर त्यानंतर मी इथं गॅस बंद केलेला आहे. हे मिश्रण इथं खाली घेतलेलं आहे बघू शकता. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे बेसन पीठ. बेसन पीठ जर तुमच्या घरामध्ये नसेल ना तर तुम्ही इथं गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे वस्तू मी तुम्हाला इथं सांगत नाही त्या सर्व नॅचरली आहेत, घरातच उपलब्ध असलेल्या आहेत आणि कोणताही साईड इफेक्ट याच्यामुळे होणार नाही अशा वस्तू आहेत. तरी मी इथं त्याच चमचाने 1.5 चमचा बेसन पीठ ह्याच्यामध्ये टाकून छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अजून 1 ते 2 वस्तू याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पण सर्वात पहिले आपण हे बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या होतात ना त्या सर्व अशा व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतरच लिंबाचा रस म्हणजे फक्त 4 ते 5 थेंब इथं लिंबाचा रस आपण ह्याच्यामध्ये घ्यायचा आहे. कारण लिंबामध्ये ना एक ॲसिड असतं आणि ते आपल्याला चेहऱ्याला ब्लिचिंग करण्याचं काम करतं, चेहरा ग्लो करण्याचं, उजळ करण्याचं एक काम करतं. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं खोबऱ्याचं तेल म्हणजेच नारळाचं तेल ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे पुन्हा एकदा छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. सर्वात आधी आपल्याला हे नको असलेले केस काढण्यासाठी म्हणजे चेहऱ्यावरती लावण्यासाठी मी इथे ह्याला वापरत आहे. तर सर्वात आधी चेहरा जो आहे ना आपला स्वच्छ पाण्याने इथं धुवून घ्यायचा आहे. कोणताही स्क्रब वगैरे करताना किंवा अशा काही रेमेडी करताना सर्वात आधी आपल्याला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून देखील घ्यायचा आहे बघा. आता मी इथं सर्व स्वच्छ कोरड असे देखील करून घेतलेला आहे. आता आपल्या हाताच्या बोटांच्या मदतीने इथं आपण हे चेहऱ्यावरती असं लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता हे मिश्रण थोडंसं लावताना तुम्ही ब्रशचा देखील वापर करू शकता, पण मी इथं बोटांचाच वापर करत आहे. आणि तुम्ही संपूर्ण चेहऱ्याला सुद्धा इथं लावू शकता किंवा फक्त अपर लिप्सला आणि जिथे आपल्या गालावरती नको असलेले केस असतात तिथंसुद्धा तुम्ही इथं यांना या मिश्रणाला लावू शकता. अशा पद्धतीने मी इथं सर्व मिश्रण इथं लावून घेतलेलं आहे आणि मी इथं संपूर्ण चेहऱ्याला इथं लावून घेतलेलं आहे. कपाळाला जिथं जिथं आपल्याला चेहऱ्यावरती केस आहेत ना तिथंसुद्धा मी इथं हे संपूर्ण मिश्रण लावून घेतलेलं आहे. बघा, पार्लरला न जाता घरच्या घरी घरच्याच वस्तूंचा वापर करून छान अशी ही रेमेडी आहे आणि ह्याच वस्तूंचा म्हणजे साईड इफेक्टसुद्धा नसतो, जेणेकरून चेहऱ्याला काही इजा वगैरे होणार नाही, साईड इफेक्ट होणार नाही. तर हे मिश्रण आपल्याला कमीत कमी 1 मिनिटभर ठेवायचं आहे. थोडंसं सुकल्यानंतरच आपण पुढं काय करायचं आहे त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे मी तुम्हाला सांगते. आता मिनिटभर झाल्यानंतर हे मिश्रण थोडंसं सुकल्यानंतर काय करायचं आहे की चेहऱ्यावरती आपल्याला अशा पद्धतीने बघा, मी 3 ते 4 बोटांचा वापर करत आहे, म्हणजे आपल्या गालाच्या ओठाच्या बाजूने असं वरती टॅप करत राहायचं आहे. म्हणजे ते मिश्रण आहे ना, ते मिश्रण थोडंसं चिकट झालेलं आहे. बघा, पहिल्यापेक्षा मिश्रण सुकलेलं देखील आहे आणि थोडंसं चिकटसुद्धा होतं, त्यामुळे अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या मिश्रणामुळे ना हे केस आहेत ना, बारीक केस चेहऱ्यावरचे, ते अगदी सहज सोपे निघून जातात आणि चेहऱ्याला एक ग्लो येतो आणि घरच्या घरी एक ब्लीच तयार करण्यासाठी पण आपल्याला हे चेहऱ्याला एक मदत होते. आणि लवकरच संक्रांत सणसुद्धा येणार आहे, तर बऱ्याचशा महिला घरच्या घरी घरगुती उपाय करत असतात, तर त्यांनीसुद्धा हा असा उपाय नक्की करून बघा. चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी, ग्लो आणण्यासाठी, त्याचबरोबर चेहऱ्यावरचे केस काढण्यासाठी. आता 1 ते 2 मिनिट मी छान असं टॅप करून घेतलं आणि त्यानंतर इथं संपूर्ण चेहरा जो आहे ना स्वच्छ पाण्याने इथं धुवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर स्वच्छ एखाद्या सुती कापडाने आपल्याला हा चेहरा इथं कोरडा करून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथं संपूर्ण चेहरा कोरडा करून घेतलेला आहे. इथं चेहऱ्यावरती जे काही नको असलेले केस असतात ना, तर ते अगदी सहज सोपे निघून जातात आणि घरच्या ह्या ज्या रेमेडी आहेत किंवा घरचे जे उपाय असतात ना, त्यामुळे कोणताही साईड इफेक्टसुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा घरच्याच ह्या वस्तूंचा वापर करून घरच्या घरी हा उपाय एकदा करून बघा. आणि लवकरच मी जसं सांगितलं की संक्रांतीलासुद्धा बऱ्याचशा महिला पार्लरमध्ये जातात आणि म्हणजे क्रीम वगैरे लावतात किंवा भरपूर असे वॅक्सिंग वगैरे करतात, पण त्याच्यामुळे भरपूर असा त्रास जाणवतो. तर असा काही त्रास न होता या घरच्या या उपायाचा एकदा माझ्या म्हणण्यानुसार एकदा वापर करा आणि तुमचा अनुभव नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा, तुमच्या बहिणीसोबत शेअर करा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील नक्कीच सांगा. भेटूया एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार.